हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Bluffmaster. ब्लफमास्टरचा अर्थ असा आहे की अशी एखादी व्यक्ती जी ब्लफिंग करण्यात खूप चांगली आहे. ब्लफिंगचा मराठीत अर्थ बहाणा करणे, थापा मारणे, बंडला मारणे, खोटा आभास निर्माण करून फसवणे, हाणा करणे किंवा आव आणणे होत आहे. ब्लफ मास्टरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Bluffmaster is a two thousand five Indian Hindi language crime comedy film. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.